3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या कोल्हापुरातील करवीर निवासिनी आई अंबाबाई मंदिरातील ऐतिहासिक गरुड मंडपाच्या पुनर्बांधणीला सुरुवात झाली आहे. आपण बघू शकतोय या गरुड मंडपाच्या पुनर्बांधणीचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. जे काष्ठस्तंभ आहे ते या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत. कर्नाटकातून हे सगळे खांब आहेत आणण्यात आलेले आहेत आणि चैत्र पक्ष द्वितीया या शुभ मुहूर्तावरती या काष्ठस्तंभाच्या उभारणीचं काम देखील सुरू झालेलं आहे.
करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाईच्या मंदिर प्राकारातील ऐतिहासिक अशा गरुड मंडपाची पुनरुभारणी सुरू झाली आहे. हा गरुड मंडप म्हणजे करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाई पालखी सोहळ्यानंतर ज्या सदर सिंहासनावरती विराजमान होते त्या सदर सिंहासनाभोवती उभारलेला लाकडी मंडप. हा मंडप साधारणपणे 1839 साली छत्रपती चौथे शिवाजी महाराज यांच्या कालखंडात करवीरचे पॉलिटिकल एजंट दाजी पंडितराव यांच्या उपस्थितीखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली उभारण्यात आला होता. या गरुड मंडपाचं वैशिष्ट्य म्हणजे ज्या ज्या वेळेला आई अंबाबाई मंदिर प्राकारात पालखी सोहळ्यासाठी बाहेर येते त्या त्या वेळेला या सदर सिंहासनावर विराजमान होते. वैशाख महिन्यात अक्षय तृतीयेला याच गरुड मंडपामध्ये झोपाळा बांधून करवीर निवासिनीची हिंदोळा पूजा केली जाते. एकूणच मंदिराच्या नित्य आणि नैमित्तिक अशा दोन्ही उपचारांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा असा गरुड मंडप कोल्हापूरकरांसाठी एक सन्मानाचं आणि त्याचबरोबर भावबंध असणारं स्थान आहे असं म्हणायला हरकत नाही.
तर पूजनानंतर एक स्तंभ या गरुड मंडपाचा या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे आणि त्याचं पूजन व्यवस्थित विधिमंत्रांनी सगळ्या केल्यानंतरच त्याची उभारणी करण्यात आलेली आहे. बाकीचे देखील खांब या ठिकाणी उभे केले जाणार आहेत आणि त्यासाठीची तयारी देखील जोरदार सुरू आहे. कारण गरुड मंडपाचं काम लवकरात लवकर पूर्णत्वास नेऊन जसा पूर्वी गरुड मंडप होता त्याच पद्धतीचा गरुड मंडप पुन्हा उभारण्याचा पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचा निर्धार आहे आणि त्यानुसारच या ठिकाणी काम सुरू आहे. त्याचबरोबर नगारखान्याच्या कामाला देखील सुरुवात झाली आहे आणि नगारखाना आहे त्याच ठिकाणी जे लाकडी खांब आहे ते वरच्या ठिकाणी क्रेनच्या सहाय्याने ठेवण्यात आलेले आहेत आणि त्याची जी पुनर्बांधणी आहे ती केली जाणार आहे. नगारखाना असेल, त्याचबरोबर गरुड मंडप असेल, या कामांना आता वेग आल्यामुळे लवकरात लवकर हे सगळं काम पूर्णत्वास जाणार आहे आणि पूर्वी जसा ऐतिहासिक गरुड मंडप अंबाबाई मंदिरात भाविकांना बघायला मिळत होता त्याच पद्धतीचा गरुड मंडप आता लवकरच या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.